आज क्लासपासून स्टार्ट करते व्हिडिओला आणि खूप दिवस झाले करणारच होते, पण दरवेळेस राहून जातं. सगळ्यात आधी मी सगळं आवरून घरातलं क्लास आवरून घेत असते, सगळं अंथरूण वगैरे घेत असते. आणि इथं बघा देवासाठी छोटा बेड. आता देवा झोपलेलाच असतो, तर तसंच उचलून इथं घेऊन येते, त्याच्यावर टाकून देते. चला मग त्याला एकदा घेऊन येते. ए बकऱ्या, चल घरी. पप्पी घेतोय का दीदीची? एवढा लाड करतो का? आमच्या आमचे व्हिडिओ बघतो आम्ही मस्त. वेदूचे व्हिडिओ बघतोय देवा, आहे ना देवा? आले बस ती दीदीची यंदा आता पोटात पार. हा पोटात दीदीचे दादा. चला लवकर जेवण करायचं आपल्याला, थोडाच वेळ आहे आपल्याकडं. चला हो, परत दुसरा क्लास सुरू होणार आहे आता. आणि आता येऊन मी ना जेवण करत असते आणि धुणं धुवून घेत असते. धुणं वगैरे धुवून झालं आहे, आता जेवण करायचं आहे फक्त आणि मग जायचं आहे क्लाससाठी देवाला घेऊन. देवाची आंघोळ पण राहिलेली आहे आज. चला मग एकदा आवरून घेते. देवाचा मेकअप करायचा आता. छान छान कपडे घालायचे, पावडर लावायची. इकडे दाखव, इथंच देवा मला माहिती पाय दिसला मला. कसा लपलाय सापडला पण नाही मला. पहिले वाटलं इथं लपलाय, पण तो <laughs> भेटलाच नाही मला. ए कुठ्या ये लवकर, खाऊ देते. खाऊ नाही खायचा का तुला? हे बघ चॉकी तर दर. आता त्यांनी व्हिडिओ बघितला होता इथं त्याच्या बड्डेचा. आता मग आता रडायचे नाटकं करतोय वेदूच्या बड्डेला चल म्हणून. आले वेदूच्या बड्डे झालाय गाडव, <laughs> झाला त्याचा बड्डे. आता तुझा करू आपण रात्री, पप्पाला केक आणायला लावते. अरे झालाय वेदूचा बड्डे. हो गो वेदूचा बड्डे झालाय गो मम्मा. उठ उठ चल. अरे बाई आम्हा वेळ तिकडून आलाय तो खाऊ. खेळ खेळ. काय झालं मम्मा? तू नाही वेदूला विचारते, वेदूला आहे ना देवा? आता आम्ही घरी चाललोय, आमचा क्लास आहे ना देवा? हां चल, थांब थांब थांब.
येईपर्यंत आपलं वर्क स्टार्ट आहे, ते मी कंप्लीट करते इथं. आणि थोडंच राहिलं, म्हणजे इथून एवढं राहिलं नाही तर 2-3 बोट राहिले, बाकी सगळं डन झालेलं आहे. बघू शकता खूप छान झालेलं आहे वर्क. पण आता ब्लाऊज शिवून आल्यानंतर अजून थोडी कुटाणे करायची आहे, नंतर करणार आहे. क्लाससाठी सेटिंगचं लावून झालेली, पण अजून स्टुडंटच आले नाही. आणि याला ओरडले तर बघा कसा रुसून बसलाय. ए ए मम्मा, लुसला तू? ए बाबू, रुसलाय का तू? किती फुगून बसला. ए मम्मा, इकडे मी जेवायला घेते तुला. फोन देऊ? फोन देऊ तुला? मला का असं वाटतंय तुझ्या हातामध्ये तू मनी घेतलाय ना? काय घेतलं मग? मग असं का करतोय? इकडे ये. I love you. इकडे चल तर फोन घे तुला. चल देवा. चहा वगैरे पिला आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे 10. तर मग मी भरपूर कामं केले, पण प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ काढणं माझ्याच्याने नाही होत. स्वयंपाक वगैरे करून ठेवला आहे, म्हणजे भाजी वगैरे भात वगैरे झाला आहे, पीठ मळून ठेवलेलं आहे, कारण त्याच्या पप्पाला गरम गरम चपाती लागते, त्यामुळं ते आल्याशिवाय मी काही चपाती लाटलं घेत नाही. आणि थोडेसे कस्टमरचे जे कपडे आलेले असतात, टिपं वगैरे मारला ते आता मारून ठेवले, किंवा ब्लाऊज म्हणजे जे स्टिचिंगचं काम राहतं ते मी स्वयंपाक जेव्हा करते त्याच्यानंतर जो थोडा वेळ असतो त्या वेळेमध्ये करते. मग आता हे सगळं काम करून घेतलं आहे, कारण आरीवर्कचं सगळं आज तर मिटलं आहे. आज लास्टवाला ब्लाऊज होतं माझ्याकडं, जे कस्टमरचे होते ते, त्यातलं ते झालं आहे. त्यानंतर आता <clears throat> माझ्या डोक्यात चाललं होतं फ्रीज आवरू आपण, नंतर अचानक इकडं आले तर मशनीवर मला कपडे दिसले, म्हणलं हे टिपं मारायचे, तर मग <laughs> यांना टिपं मारून घेतल्या. आता लगेच तर काही काम नाही मला, फक्त एक ब्रासलेट ओवण्यासाठी आलेलं आहे, ब्रासलेट ओवायचं आहे फक्त मला. आणि आथरून टाकून घेते आता, मग ब्रासलेट ओवत बसते. मग तोपर्यंत देवाच्या पप्पाचा टाईम होईल यायचा. आणि यात विसरून गेले मी देवा कुठे गेलं सांगायचं. आता जर निलेश आता जर <laughs> नाईट असली तर ते डेच्या टायमाला दुपारी 12-1ला घेऊन जातात, म्हणजे 3 डे त्यांचा डे असेल तर देवा रात्री 3 तास त्यांच्याकडे, 3-4 तास त्यांच्याकडे असतो. आणि जर <clears throat> त्यांना नाईट असेल तर तो दिवसभर 3-4 त्यांच्या 3-4 तास, म्हणजे असं आलटून पलटून त्यांना नाईट असली तर हा डेला, तर ते नाईटला डेला असले तर हा नाईटला त्यांच्याकडे असतो. म्हणून आता तो 10-11 वाजेपर्यंत काही येत नाही. म्हणजे देवाचे पप्पा आले का आमचं जेवण वगैरे झालं की तो तिकडूनच जेवण येत असतो. म्हणजे देवाचं <laughs> रुटीनच असं आहे की तो एक टाईमचं जेवण तिकडे जेवत असतो. आणि मग तो येईपर्यंत माझे बाकीचे हे उलाढालीचे कामं होऊन जात असतात. आणि आरीवर्कचे जेव्हा ब्लाऊज असतात ते मी शक्यतो रात्रीच करते 10-11च्या नंतर, म्हणजे मी जास्त वेळ जागीच असते, शक्यतो TV बघत असतो आम्ही आणि देवा पण लवकर झोपत नाही, त्यामुळं लईत लईत 1 ते 2 वाजेपर्यंत मी आरीवर्कचं काम करत असते. 3 दिवसात एखादा ब्लाऊज करून टाकत असते म्हणजे नाही का. आणि वेळ आली तर मग अर्जंट असला तर एका दिवसात एक ब्लाऊज तसं मी करूनच टाकते, पण शक्यतो 3 दिवस धरूनच चालायचं, मी कस्टमरला तसं सांगत असते. आणि आता त्याच्या पप्पाचा टायमिंग होईल, मग आता मी अजून टाकून घेते आणि एक साईडला चपात्या करायला घेणार आहे. पहिले ब्रासलेट होऊन घेणार आहे, पण त्याआधी बाकीचं जे आता माहीत देवा कधी येईन, त्याला टाईम लागेल अजून यायला, म्हणून हा ब्लॉग मी इथं स्टॉप करते. तुम्हाला पुढचं आधी सांगून दिलं आहे. तर आता म्हणजे माझं जे रुटीन आहे, बिझी रुटीन, ते तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. दिवसभर क्लास आणि रात्रीपर्यंत 2 वाजेपर्यंतचे कामं आणि सकाळी कितीला उठते काय उठते ते मी अजून तुम्हाला खरं खरं सांगितलं नाही आहे, कारण की लोक बोलायला खूप सोपं असतं लोकांना की उशिरा उठते वगैरे, पण मी किती वेळ जागी राहते माझं मला माहिती आहे. मी सकाळी 8-9ला उठत असते आणि 8च्या नंतरच उठते शक्यतो मी, कारण एवढं काही नसतं माझं. <clears throat> त्याच्या बाप्पाला फक्त जेवण वगैरे दिलं म्हणजे ते टिफिन नाही नेत, इथूनच खाऊन जातात काय खायचं ते. आणि मग जेव्हा डबा न्यायचा राहिला तर मग मला 7:30लाच उठावं लागतं, कारण त्यांना 9ला तर निघावंच लागतं इथून. आणि त्यामुळं आणि इथं जर असले तर मग इथं कसं उशीर जर झाला तर इथल्या इथं त्यांना चपाती वगैरे करून इथंच खाऊन जातात, त्यामुळं काय टेन्शन राहत नाही. आणि नंतर मग डायरेक्ट मी सगळं घरातलं वगैरे आवरून क्लासमधलं आवरून येत असते. उठल्या उठल्या सगळ्यात आधी आंघोळीच्या आधीच मी झाडून वगैरे घेऊन येत असते. ते मागच्या ब्लॉग एखाद्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तर मग मी देवाला डायरेक्ट जसं आहे तो तसं तिला उचलून घेऊन जाते. त्यासाठी छोटा बेड बनवला आहे, त्याच्यावर टाकून देते आणि क्लास कंटिन्यू सुरू करते. अशा प्रकारे माझं छोटंसं म्हणजे माझं बिझी रुटीन तुमच्यासंग शेअर केलं मी. तरी आणि सध्या जर एवढ्या खूप ऑर्डर येत असतात तर नेमकं स्टिचिंग करू का काय करू तेच कळत नाही. त्यामुळं मग मी आपल्याकडे ज्या 2-3 लेडीज आहेत त्यांच्याकडे पण काम देत असते. आणि त्याचबरोबर आता राख्यांचं सीझन म्हणजे आता रक्षाबंधन आहे, त्यामुळे राख्या पण बनवलेल्या आहेत, काही मागच्या वर्षीच्या पण उरलेल्या आहेत, त्या पण मी तुमच्या संग एखाद्या ब्लॉगमध्ये शेअर करून देईल, कारण लक्षात आलं पाहिजे नाही का ब्लॉग स्टार्ट केल्यानंतर. <laughs> चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नका. बाय. पप्पा नाही आले, पप्पा नाही आले, आला मम्मा, पप्पा नाही आला. अरे काम होतं पप्पाला. ऐ ग. अरे नाही आला पप्पा. मम्मा शंभरचं रुमाल.
काय झालं? कोणी मारलं? घरातच का बघत बघत आला?
मग लगेच शोधायला लागला आल्या आल्या. ह्या पप्पा आला ना, पप्पाचं लाड करायचं ना. छान आहे का? छान आहे. हे बॉटल नाही खायचं बुबू, चमच्याने खा. चल द्याव म्हण बाय, गुड नाईट, लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. म्हण तू आई, देवा बोल ना, लाईक करा, कर तू लाईक करा, थांब हां कर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाय.